जी आर वरून जरांगे म्हणतायत की हैदराबाद गॅजेटवरून संपूर्ण मराठवाडा OBC मध्ये जाणार आहे, सातारा गॅजेटवरून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र OBC मध्ये जाणार आहे, एकंदरीत सर्वच Maratha OBC मध्ये जाणार आहे, हे खरं आहे का?
आणि सर्वच Maratha जर OBC मध्ये जाणार असेल तर सर्वच व्हीजेएनटी आणि सर्वच बलुते आलुते एस सी आणि एस टी मध्ये जातील. अरे तुम्हाला दिला कोणी अधिकार? गॅजेटवरनं जात बदलायचा अधिकार दिला कोणी? मुख्यमंत्र्यांना दिला. इंद्र साहनी जजमेंटमध्ये हे अधिकार स्टेट बॅकवर्ड कमिशन आणि सेंट्रल बॅकवर्ड कमिशनला आहेत. काय चाललंय, काय बोलतेत? अरे जरा वाचा, जरा जजमेंटचा अभ्यास करा. आणि तुम्हाला जमत नसेल, तुम्हाला वाचा येत नसेल तर कायदेशीर सल्लागारांचा थोडा सल्ला तरी घ्या.
झालेला आहे आरक्षणाचा निर्णय मुळे OBC समाज आक्रमक झालेला आहे.
OBC या समाजाचं आरक्षण संपलेलं आहे आज रोजी. अरे हा जी आर नव्हता त्यावेळी एकोणसाठ लाख नोंदीद्वारे OBC मध्ये घुसलेत. आता उरले सुरलेले हे जी आर आता हे माकडाच्या हाती कोलीत दिलंय. गावातल्या ग्रामविकास अधिकारी असेल, कृषी अधिकारी असेल, ते ठरवणार, आणि ते पण एका ॲफिडेविटद्वारे. आणि जी आर काय सांगतो? गावातील, कुळातील, नातेसंबंधातील. काय चाललंय हे भयंकर आहे.
हायकोर्टात जी आर वर काय झालं तर मंडल कमिशनला चॅलेंज करणार असं देखील जरांगे
तू मंडल कमिशनला चॅलेंज कर आणि तू मग दिल्लीच्या लोकांचा आणि नॉर्थ मधल्या लोकांचा देशाचा विरोध तर स्वीकारून बघ. देशाचा पंतप्रधान OBC ठरवतात आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही आता ठरवणार. पास झालं तुमचं शोषण. अरे दहा टक्क्याच्या आत तुम्ही आमदार खासदार, तुम्ही महत्वाची मंत्रीपद, तुम्ही कारखान्याचं आरक्षण तुम्हाला, आणि आम्ही मत द्यायला जन्म घेतलाय. तुझ्यात तेवढी जर धमक असेल ना, आम्ही जर पन्नास साठ टक्के जरी एकत्र झालो ना, गावचा सरपंच सुद्धा आम्ही तुम्हाला होऊ देणार नाही.
मुख्यमंत्री बाजूला राहिलेत, परंतु आपण पवारांना टार्गेट केलंय.
पवारांना टार्गेट करायचं कारण असं, अजितदादा पवार कुठे आहेत? मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात. मुख्यमंत्र्यांची आईमाई काढली जात असताना अजितदादा पवार तोंडात मूग गिळून गप्प बसले. त्यांचे दोन आमदार याच जरांगेला रसद पुरवत होते, माणसं पुरवत होते, गाड्या पुरवत होते, डिझेल पुरवत होते, Lakshman हाकेच्या गाडीवर दगडफेक करत होते. अजितदादा पवार बोलले, अरे मेंढपाळाचं पोरग आहे, त्याच्यावर नाही बोलणार म्हणलं मी. शरद पवारांना प्रश्न विचारला तुम्ही पत्रकार बांधवांनी की तुम्ही अंतरवली सराटीला जरांगेला भेट द्यायला गेला, तुम्ही OBC च्या हाकेंना भेट द्यायला जाणार का? नाही म्हणले जाणार. अरे हे जातीयवादी किडे आहेत, महाजातीयवादी. सारथीला हजारो कोटी रुपये देणारे, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाला हजारो कोटी रुपये देणारे, महाज्योतीच्या पोरांना पीएचडीचा स्टायपंड नाकारणारे अजितदादा पवार, तुम्ही महाजातीवादी आहात म्हणून बारामतीमध्ये आलोय. आता देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही तुमच्याकडे बघून आम्ही तुम्हाला मतं दिली, आणि ज्या म्हातारीसाठी आम्ही तुम्हाला मतं दिली आणि तीच म्हातारी आमच्या बोकांडी आणून बसवली तुम्ही.
आंदोलन आपलं बळकट.
Maratha आरक्षणाचं श्रेय ही पहिल्यांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जातं आणि दुसऱ्यांदा जरांगेंना जातं असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात.
राधाकृष्ण विखे पाटील सोशल जस्टिस म्हणजे काय? बरं, तुमचं म्हणणं मान्य आहे, तुमची कुठली उपसमिती गेली, तुम्हाला या समितीला कुणी कुणी अधिकार कुणी दिला? आणि विखे पाटील, तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर जरांगेची जमात आमच्या OBC मध्ये आली तर गावगाड्यातल्या या ओबीसीचं काय होईल? हा प्रश्न खरं पत्रकार बांधवांनी त्या विखे पाटलांना विचारला पाहिजे. अरे नुसतं कारखाना, गव्हाणी, वायन वायनरी, पैसा. बाळासाहेब शिवसेनेच्या सत्तेत, काँग्रेसच्या सत्तेत, राष्ट्रवादीच्या सत्तेत, भाजपच्या सत्तेत, अरे तुम्हाला लाज आहे का? तुम्हाला धोरण, नीती, जो सत्तेत बसतोय त्याच्या सत्तेत तुम्ही, आणि तुम्ही आम्हाला सामाजिक न्याय शिकवणार?
आपला आपलं आंदोलन थोडं भरकटतं असं वाटतं.
नाही भरकटत, अजिबात भरकटत नाही.
आज देखील आपण मंचावर बोलत असताना जी आपला स्टँड होता की OBC आरक्षण वाचवलं पाहिजे, परंतु आता काहींनी स्टँड घेतलाय की जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत
हे बघा, गुन्हा दाखल होईलच, होणारच. ती लोकांची राग आहे, वेदना आहे ती लोकांची. आई माईवरनं तुम्ही शिव्या देणार, त्याचं रेकॉर्डिंग होणार आणि व्हायरल करणार. आणि हे बघा, आम्ही तीनशे चारशे जातीतली माणसं आहे. कोण भटकय, कोण बलूत आहे, कोण आलूत आहे, कुणाला गुन्हेगार म्हटलं गेलंय. अरे मग हे असं होणार ना, तीनशे चारशे जातीचे लोक आहे आम्ही, आमचा देवधर्म वेगळा आहे, आमच्या शिव्या श्राप वेगळा आहेत, त्यामुळे आमच्यात थोडा विस्कळलेलापणा दिसणार. पण आम्ही जर आमच्या आम्ही जर रस्त्यावर उतरलो तर मग आम्ही काय विमुक्त आहोत आणि काय गुन्हेगार आहोत आणि काय बलुते आलुते आहोत, आम्ही या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना दाखवून देऊ.
येणाऱ्या निवडणुका जर अशा पद्धतीने झाला तर याचा फायदा कुणाला होईल असं वाटतं?
फायदा कुणाला बी होऊ द्या, OBC OBC ला मतदान करतील, OBC लय झालं तर एस सी एस टी ला मतदान करतील. OBC आता ज्याने आमच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घेतला त्याला मात्र खड्यासारखं बाजूला करतील.
तर तुम्ही एकीकडे असं म्हणताय की ओबीसीचं आरक्षण संपलंय, दुसरीकडे ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता. नेमकी पुढची लढाई कशा पद्धतीने तुमची असणार, नेमकं काय
आमची पुढची लढाई एक न्यायालयीन आणि दुसरी रस्त्यावरची. आम्हाला काशीरामने सांगितलं, आम्ही नाही लक्षात घेतलं. गावगाड्यातला पन्नास टक्के साठ टक्के OBC एकत्र झाला आणि एस सी एस टीनं थोडं वटकन लावलं. अरे तुम्ही आमची पंचायत राजमधली सरपंच पद, पंचायतीची पदं घेचाल काढून घ्या, पण आमदार खासदार होताना मात्र गाठ आमच्याशी आहे. तुमच्या आमदार खासदारकीचा मार्ग आमच्या तांड्यावरनं, वाड्यावरनं, वस्त्यावरनं जातो आणि आमची काही पॉकेट आहेत. बारामतीमध्ये अजितदादा पवार, तुम्हाला माहित नाही असं समाजाच्या भानगडीत पडू नका. तुमच्या आमदारांनी माझ्या गाडीवर दगड टाकली काय? तुम्ही आम्ही बोलल्यावर त्याचं उत्तर देत नाही काय? इथं पण सामाजिक दुजाभाव. आणि आमच्या कंपाऊंडवर गोधडी वाळत घालू नका आणि आमराई परिसरातली शिदोरी नाकारणारे तुम्ही, म्हणजे तुमच्या मनात किती जातीवाद खचून भरलाय, तुम्हाला आम्ही एक्सपोज करू.
Okay, thank you.